Rashtrawadi Sharad Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू राम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने miraj तालुका भाजप तसेच हिंदुत्ववादी संघटनामध्ये संतापाची लाट उसळली आहे. आज भाजप पक्षाचे तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी miraj श्री महाराणा प्रताप चौक येथे एकत्र येऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध व्यक्त केलाय. यावेळी संतप्त महिला पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध व्यक्त केलाय. आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांचं पोस्टर जाळलं. यावेळी सागर वनखंडे, दिगंबर जाधव, जयगुण कोरे, अनिल रसाळ, श्रीकांत महाजन, रुपाली देसाई, प्रकाश जाधव, संदीप कबाडे, उमेश हारगे, मोहन वाटवे, श्याम भंडारे, शोभा घाडगे, अनघा कुलकर्णी, अनिता हारगे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटना उपस्थित होते. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान करून हिंदुत्वांच्या भावना दुखावल्या आहेत. sangli जिल्ह्यामध्ये फिरकल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा यावेळी जयगुण कोरे यांनी दिलाय. खानापूर तालुक्यातील विटा आणि आटपाडी परिसरात घरफोडी करणाऱ्या सराईत चोरट्यास जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. अण्णा दौलुशा पवार असं पोलिसांनी अटक केलेल्याचं नाव आहे. त्याच्याकडून घरफोडीचे 6 गुन्हे उघडकीस आले असून 6,75,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने sangli तील शिवाजी स्टेडियमजवळ सदरची कारवाई केली आहे. खानापूर तालुक्यातील आटपाडी आणि विटा परिसरात घरफोडीचं प्रमाण वाढलं होतं. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचं एक पथक sangli शहरात पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी अमोल लोहार यांना माहिती मिळाली की पोलिसांच्या रेकॉर्डवरील संशयित अण्णा पवार हा आटपाडी आणि विट्यात चोरी केलेल्या दागिन्यांची विक्री करण्यासाठी sangli तील शिवाजी स्टेडियमजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी सापळा लावला असता संशयित पवार हा हातात वायरची पिशवी घेऊन थांबलेला दिसला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवून कसून चौकशी केली असता त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. यावेळी त्याच्याकडे असणाऱ्या पिशवीतील दागिन्यांसह 6,75,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. बसर्गी येथील jilha बँकेच्या शाखेत शाखाधिकारी इंद्रजित वाघमारे यांनी पीक विम्याचे पैसे परस्पर काढून सुमारे 3.5 लाखांचा अपहार केल्याचं चौकशीत स्पष्ट झालंय. अपहार प्रकरणी त्यांच्यावर बँकेकडून निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ यांनी सांगितले. मागील काही दिवसांपासून jilha बँकेने शेतकऱ्यांना वाटप केलेल्या कर्जाच्या कागदपत्राची तपासणी करण्याची मोहीम सुरू केली आहे. या तपासणीमध्ये जत तालुक्यातील बसर्गी शाखेत शाखाधिकाऱ्यानेच अपहार केल्याचं उघडकीस आलं होतं. शाखाधिकारी इंद्रजित वाघमारे यांनी शेतकऱ्यांचे पीक विम्याची राहिलेली सुमारे 3.5 लाख इतकी अनामत रक्कम परस्पर काढून अपहार केल्याचं उघडकीस आलं होतं. या प्रकरणी बँकेचे शाखाधिकारी वाघमारे यांची चौकशी करण्यात आली होती. त्याबाबतचा अहवाल बँकेच्या मुख्य कार्यालयाकडे सादर करण्यात आला. शाखाधिकारी वाघमारे यांच्याकडून 3,60,000 रुपयांच्या अपहार प्रकरणी त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. अन्य कोणत्याही शाखेमध्ये असा प्रकार निदर्शनास आलेला नाही.
बँकेची कागदपत्र तपासणी मोहीम अद्याप सुरूच आहे. त्यामध्ये कुणी शाखाधिकारी अथवा कर्मचारी दोषी आढळल्यास कारवाई केली जाईल, असा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी वाघ यांनी दिलाय. sangli miraj रस्त्यावरील रेल्वे पुलाला पर्यायी रस्त्यावर चर्चा सुरू आहेत. यासाठी वारणाली सूतगिरणी ते मारुती मंदिरपर्यंत 100 फुटी रस्ता आहे. काही अडचण आहे ती दूर करून हा रस्ता करावा, अशी मागणी नागरिक जागृती मंचच्या वतीने पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यांना याबाबतचं निवेदन देखील देण्यात आलंय. सतीश साखळकर म्हणाले, sangli miraj रोडवरील रेल्वे पुलाच्या स्ट्रक्चरल ऑडिटमुळे हा पूल धोकादायक झालाय. याला पर्याय म्हणून DP road जे प्रस्तावित आहेत, गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी पाहणी करून वेगवेगळे पर्याय शोधले आहेत. वारणाली गेटला लागून रेल्वे लाईनपासून भारती हॉस्पिटलच्या मागून सुतगिरणी ते मारुती मंदिर रोडला मिळतो हा 100 फुटी रस्ता आहे. त्या ठिकाणच्या बऱ्याच लोकांना रस्त्यात जाणाऱ्या जागेची नुकसान भरपाई महापालिकेकडून देण्यात आली आहे. तसेच या भागातील सर्व प्लॉट येणे झालेत. त्या ठिकाणी तत्काळ रस्ता होऊ शकतो. रस्त्यावरून विजयनगर मार्गे jilhadhikari कार्यालय, jilha न्यायालय, महाविद्यालय येथे जाणं येणं शक्य आहे. तसेच ज्यांना sangli शहरात जायचं आहे ते विश्रामबाग मार्गे जाऊ शकतात. त्यामुळे या रस्त्याची पाहणी jilhadhikari, आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी आणि अभियंत्यांनी करावी, अशी मागणी साखळकर यांनी केली आहे. miraj महापालिकेवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शहरातील अनधिकृत अतिक्रमण काढावे यांसह विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. 2 दिवसांपूर्वी शिवसेना कार्यालया उभ्या केल्याच्या विषयातून दोन्ही गटात जोरदार राडा झाला होता. हातापायीपासून हाणामारीपर्यंत प्रकार घडला होता. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जोरदार विरोध केला, पण पोलीस बंदोबस्तामध्ये महापालिकेने शिवसेनेने उभं केलेल्या पत्र्याचं कार्यालय जमीनदोस्त केलं. त्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शहरातील अनधिकृत बांधकामे अतिक्रमण हटाव यासाठी धडक देऊन उपायुक्त यांना निवेदन दिलंय. यात शहरातील अतिक्रमण काढावे आणि कचरा उठाव होत नसताना घनकचऱ्याच्या नावावर 1000 रुपये घरपट्टीमध्ये आकारली जाते, ती रद्द करून नागरिकांचे पैसे परत करावे. महापालिकेच्या दुकानगाळा उत्पन्न आणि शेतजमिनीमधील उत्पन्न, पाणीपट्टीचं उत्पन्न किती, शहरातील अनधिकृत फलक काढून गुन्हे दाखल करावेत अशी विविध मागण्यांसाठी 18 जानेवारी रोजी मोर्चा काढण्यात येणार असल्याचा यावेळी इशारा देण्यात आलाय. खासदार संजय पाटील यांचा 59वा वाढदिवस जिल्ह्यात विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. राज्यातील तसेच जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, कृषी, प्रशासकीय, उद्योग, व्यापार, क्रीडा, वाणिज्य, बँका, सामाजिक संस्था यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी खासदार संजय काका पाटील यांना शुभेच्छा दिल्या. आज सकाळी 8 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत तासगाव शहरातील विटा रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात, तर सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत मराठा समाज sangli येथे त्यांनी शुभेच्छा स्वीकारल्या. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक मान्यवरांनी दूरध्वनीवरून तर काहींनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या.
कार्यक्रमाचे आयोजन तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा निवडणूक प्रमुख युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी केले. लोकसभा सभापती ओम बिर्ला, केंद्रीय मंत्री अमित शहा, नितीन गडकरी, रामदास आठवले, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार श्रीनिवास पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, वन मंत्री सुधीर मुनगंटीवार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. खासदार संजय काका पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. miraj शहरात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गॅस रिफिलिंगचे अड्डे जोमात सुरू आहेत. शहरातील मध्यवस्तीमध्ये हे अड्डे सुरू असून नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. दिंडी बेस येथे बेकायदेशीर गॅस रिपेअरिंग सुरू असताना स्फोट झाल्याची घटना ताजी असतानाच गॅस रिफिलिंग अड्डे जोमात सुरू आहेत. तहसीलदार पुरवठा विभाग ही गांधारीची भूमिका घेत असल्याचे दिसून आले. या अड्ड्यांच्यावर शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या महिला जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरे यांनी पोलिसांना घेऊन धाडी टाकण्यास सुरुवात केली आहे. आज जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगिरे यांनी संजय गांधीनगर झोपडपट्टी येथील राहुल पाथरूट यांच्या गॅस रिफिलिंग अड्ड्यावर पोलिसांना घेऊन छापा टाकला. या छाप्यामध्ये एक सिलेंडर टाकी आणि एक इलेक्ट्रिक मोटार पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबत miraj महात्मा गांधी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू असून नागरिकांच्या जीवाशी खेळ कधी थांबणार हा प्रश्न निर्माण झालाय. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या मानधन वाढीसह प्रलंबित प्रश्नांसाठी महिन्यापासून सुरू असलेल्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनानंतर प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारलाय. जिल्ह्यातील 530 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. त्यानंतर गुरुवारी तब्बल 360 अंगणवाडी सुरू झाल्या. कारवाईच्या भीतीने नव्याने सेवेत आलेल्या 94 सेविका आणि 360 मदतनीस असे मिळून 454 कर्मचारी कामावर हजर झाल्याचे जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाच्या वतीने सांगण्यात आलंय. जिल्ह्यात महिन्याभरापासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप सुरू केलाय. या संपात 2647 सेविका आणि 2647 मदतनीस असे एकूण 4898 कर्मचारी सहभागी झालेत. या संपामुळे सुमारे 62,000 बालकांचा आहार थांबला होता. महिला बालकल्याण आयुक्तांनी अंगणवाडीच्या चाव्या ताब्यात घेण्यात याव्या तसेच न दिल्यास कारवाई करण्याचे आदेश दिलेत. सेविका मदतनीसांवर कारवाईच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडून जिल्ह्यातील सुमारे 530 कर्मचाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या. जिल्हा परिषद महिला बालकल्याण विभागाने कारवाईचा बडगा उगारल्यानंतर 454 सेविका आणि मदतनीस यांनी अंगणवाड्यांचे कामकाज सुरू केले. महापालिका क्षेत्रात सरसकट दुकाने आणि आस्थापनांवर मराठी पाट्या बंधनकारक आहेत. जे व्यावसायिक पाट्या लावणार नाहीत त्यांना नोटीस बजावून दंडात्मक कारवाई करू, त्यासाठी शुक्रवारपासून मोहीम सुरू करू अशी ग्वाही आयुक्त सुनील पवार यांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने आस्थापनांवर मराठी पाट्या असणं बंधनकारक केलंय. मात्र महापालिका क्षेत्रात व्यावसायिकांनी अद्याप इंग्रजी पाट्याच कायम ठेवल्याने मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांनी आयुक्त सुनील पवार यांची भेट घेतली.
यावेळी दोघांमध्ये या संदर्भात चर्चा झाली. सरकारी नियमांची पायमल्ली करणाऱ्या आणि न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्या महापालिका क्षेत्रातील अनेक दुकाने आणि आस्थापना ज्यांचं नामफलक मराठी भाषेत नाहीत तसेच मराठी भाषेला दुय्यम स्थान दिलं जातंय अशा आस्थापनांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी तानाजी सावंत यांनी केली आहे. याबाबत आयुक्त यांनी उद्यापासूनच मोहीम राबवणार असल्याचं सांगितले. जी आस्थापने आणि दुकानांवर मराठी भाषेतील नामफलक नाहीत व मराठी भाषेला दुय्यम स्थान दिले अशा व्यावसायिकांना नोटीस बजावून कायदेशीर दंडात्मक कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी तानाजीराव सावंत यांनी आयुक्तांच्या निर्णयाचं स्वागत केलं. मिरजेतील कृष्णाघाट रोडवर ट्रॅक्टर आणि ट्रॉली उलटली असल्याची घटना घडली आहे. ट्रॅक्टर आणि ट्रॉली मिरजेकडून अर्जुनवाड या ठिकाणी चालली असताना उलटली आहे. ट्रॅक्टर चालक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन जात असताना जनावर आडवे आल्याने ड्रायव्हरचा ताबा सुटून रोडच्या कडेला असणाऱ्या सुरक्षा कठड्याला धडकून ट्रॅक्टर आणि ट्रॉली पलटी झाली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. ड्रायव्हर देखील सुरक्षित असल्याची माहिती घटनास्थळावर मिळाली आहे. पण ट्रॅक्टरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून रोड कडेला असलेल्या सुरक्षा कठड्यांची मोडतोड झाली आहे.